सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव शहरात व खामगाव तालुक्यात सातत्याने सुरू असलेली गौ तस्करी व गौहत्या बंद करण्यासाठी 9 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता सकल हिंदू समाज व युवा हिंदू प्रतिष्ठानच्या वतीने खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरून टिळक पुतळा, नगर परिषद टर्निंग, शहर पोलीस स्टेशन समोरून उपविभागीय अधिकारी कार्यालय टावर चौक पर्यंत मोर्चा काढून निषेध करण्यात आला. यानंतर उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये गौरक्षक, हिंदुत्ववादी, धर्मबंधू हे उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
सकल हिंदू समाज युवा हिंदू प्रतिष्ठानकडून हा जे गौ तस्करी, गौ हत्याविरुद्ध निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे, हा निषेध मोर्चा मुळात जे गौ तस्कर खुलेआम खामगाव तालुक्यात शहरात घुसून खुलेआम इंडिका, इनोव्हा गाड्यांमध्ये गाईला कोंबून कोंबून भरून घेऊन जात आहे आणि त्यांची हत्या करत आहे, ते कुठंतरी थांबवावी. आणि खामगाव शहराच्या मध्य भागांमध्ये, मुस्लिम बहुल भागांमध्ये खुलेआम गौ कापली जाते, गौ माता कापली जात आहे, हे कुठंतरी थांबवावं. आणि गौरक्षक जर यांना अडवण्याचा प्रयत्न करतात तर त्या गौरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना MPDS अशा प्रकारच्या ॲक्टमध्ये सुद्धा आतमध्ये टाकलं जाते. मागे गप्पू गुजरीवालवर सुद्धा ॲक्ट लावून त्याला 6 महिन्यापासून आतमध्ये सोडवण्याचं काम यांनी केलेलं आहे. तर हे कुठंतरी थांबावं याच्याकरिता हा निषेध मोर्चा होता.
मागण्या पूर्ण झाल्यास काय करणार?
जर हे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये युवा हिंदू प्रतिष्ठान, सकल हिंदू समाज हा रस्त्यावर परत उतरेल आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय याच्या समोर आमरण उपोषणवर बसेल.